समता परिषदेसह ओबीसींचे तीव्र आंदोलन, मराठा समाजाच्या आरक्षणाचा मसुदा फाडत निषेध. राज्य शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने काढलेला अध्यादेशाचा मसुदा फाडत आज धुळ्यात ओबीसी समाजाने तीव्र आंदोलन केले. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करीत मराठा समाजाला ओबीसीत सामावून घेत आरक्षण देण्यासाठी सरकारकडून होत असलेल्या कारवाईचा तीव्र शब्दात विरोधात आज निषेध व्यक्त करण्यात आला. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि ओबीसी संघटनांनी एकत्र येत अध्यादेशाची प्रत फाडून विरोध दर्शविला असून यावेळी सविस्तर निवेदन देखील जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या निवेदनात प्रामुख्याने महाराष्ट्रात सरकार नियुक्त न्यायाधीश संदीप शिंदे समिती ही फक्त मर्यादित असून मागासवर्ग आयोग नसताना मराठा कुणबी जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही राज्य किंवा राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाने मराठा समाजाला ठरव रिपीट मागास ठरवलेले नसताना समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचे वितरण केले जात आहे. भारतीय संविधानातील आर्टिकल तीनशे अडतीस ब प्रमाणे उपरोक्त रिपीट उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जाती घटकांबाबत इंटिग्रिटी किंवा आसक्ती नसलेले सदस्य नियुक्त करणे अपेक्षित असताना माननीय न्यायाधीश सुनील सुक्रे, श्री ओमप्रकाश जाधव, प्राध्यापक अंबादास मोहिते या मराठा आरक्षण या विषयी बाबतची आसक्ती असलेले व्यक्तींच्या मागासवर्गीय आयोगावर नियुक्त या कशा केल्या? जर नियुक्त या करायच्या होत्या तर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य दोन हजार एकवीस आठ एस एस सी एक व माधुरी विरुद्ध अतिरिक्त आयुक्त आदिवासी विकास एकोणीसशे सत्त्याण्णव पाच ड उ चार सदोतीस एकोणीसशे चौऱ्याण्णव व इंदिरा सहानी विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे ब्याण्णव एस यू पी पी तीन एस सी सी दोनशे सतरा खटल्यातील निकालानुसार अपेक्षित असलेल्या मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यांच्या इंटिग्रिटीनुसार नियुक्त का केल्या नाहीत? बेकायदेशीर आंदोलनाच्या दबावाखाली राज्यातल्या प्रस्थापित जमीनदारांना मागास ठरविण्याचे षडयंत्र केले जात आहे. मराठा समाजाचे मागासलेपणा तपासण्यासाठी तयार करण्यात आलेली प्रश्नावली देखील चुकीची आणि आक्षेपार्ह पद्धतीने तयार केली आहे आणि हे सर्व कार्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष शुक्रे हे मराठा ॲक्टिव्हिस्ट आहेत म्हणून होत आहे. तर आयोगात नियुक्त करण्यात आलेले इतर सर्व सदस्य इतर संबंधित जातीचे असल्याने तो मागासवर्ग आयोग न होता संबंधित जातीचा आयोग झाला असल्याचे दिसून येते. इतर मागासवर्गीय घटकांचे मागासलेपणा तपासण्यासाठी एक तटस्थ किंवा अलिप्त व्यक्तींची नियुक्ती केलेल्या मागासवर्गीय आयोग स्थापन करण्याची मूळ संकल्पना संविधानाच्या कलम तीनशे अडतीस मध्ये अभिप्रेत आहे. तिचे इथे कुठलेही पालन होताना दिसून येत नाही. उपरोक्त बाबी लक्षात घेता माजी न्यायाधीश संदीप शिंदे समितीच्या असंबद्ध नोंदी या विना अधिकार व फार्सच्या पद्धतीने मोडी व उर्दू भाषेतील नोंदीचे आपल्या सोयीस्कर पद्धतीने अर्थ काढून बोगस पद्धतीने दिले जात आहेत. तशी अशा पद्धतीने दिले जात असलेले प्रमाणपत्र वितरणाची प्रक्रिया तात्काळ थांबविण्यात यावी आदी मागण्या या ठिकाणी करण्यात आल्या. यावेळी समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेश बागुल, ओबीसी नेते दिलीप देवरे, बापू महाजन, माजी नगराध्यक्ष हनुमंत वाडिले, राजकिशोर तायडे, प्राध्यापक अण्णा माडी, गोपाल देवरे, बी एन बिरारी, विलासराव माडी, बिपिनचंद्र रोकडे, डॉक्टर सुनील वाघ, एकनाथ माडी, रत्नाकर माडी, सुरेश बोरसे, नितीश कुमार रोकडे, राजेंद्र गवडे, ईश्वर माडी, भूषण पाटील, कांतीलाल माडी, कैलास माडी, महेंद्र जगताप, मनोहर रोकडे, अशोक ऐरे, रवींद्र खैरनार, ॲडव्होकेट योगेश चौधरी, संतोष खैरनार, राजेंद्र पाटील, संतोष बिरारी, हिरामन चौधरी, हरिश्चंद्र रेंडे, प्रवीण माडी, ज्ञानेश्वर माडी आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द. आदरणीय नामदार भुजबळ साहेबांचा. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, ओबीसी सर्व.
एकच साहेब नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचा.
एकच पर्व,
ओबीसी सर्व. एकच पर्व,
ओबीसी सर्व.
ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
सगळ्या सगळ्या सोयऱ्याचे अध्यादेश रद्द झाला पाहिजे. सगळ्या सोयऱ्या अध्यादेश रद्द रद्द झालाच पाहिजे.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
अध्यादेश रद्द,
झालाच पाहिजे.
अध्यादेश रद्द, एकच पर्व,
झालाच पाहिजे. ओबीसी सर्व.
द्या द्या घोषणा द्या.
मराठा समाजाला जे बेकायदेशीररित्या जो अध्यादेश दिला, या अध्यादेशाचा ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी आज पाडून आम्ही तीव्र निषेध व्यक्त करीत आहोत. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशान्वये आज सबंध ओबीसी समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना आणि लोकप्रतिनिधींना आम्ही आमच्या ओबीसी समाजाच्या भावना ह्या त्या ठिकाणी पोहोचवणार आहोत निवेदनाच्या द्वारे, निदर्शनाच्या द्वारे. आज आम्ही या ठिकाणी प्रमुख मागण्यांसाठी तीन मागण्या आहेत. पहिली एक मागणी अशी आहे की हा जो सगळे सोयरे हा जो काही जी आर काढला, सगळे सोयरेची जी व्याख्या आहे तीच मूळतः बदलून जो अध्यादेश काढलेला आहे, या अध्यादेशाला आम्ही प्रथमतः ओबीसी समाजामध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आज या ठिकाणी त्या अध्यादेश रद्द व्हावा या मागणीचं आम्ही निवेदन घेतोय. दुसरी अजून एक मागणी या पद्धतीची आहे की जो मागासवर्गीय आयोग आहे त्या आयोगाचा जो अध्यक्ष आहे हा सक्रिय मराठा समाजाचाच कार्यकर्ता होता. तोच मागासवर्गीय आयोगाचा आता सुनील शिकरे म्हणून ते अध्यक्ष झाले. आणि दुसरी जी समिती नेमलेली आहे शिंदे समिती, ही सुद्धा समिती आता मराठा समाजाची समिती तयार झाली आहे की काय असं त्या ठिकाणी निदर्शनात येतं. मागासवर्गीय सर्वच सदस्यांनी, खरे मागासवर्गीय सदस्यांनी त्या ठिकाणी राजीनामा देऊन ते बाहेर पडलेले आहेत आणि म्हणून हा त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं मराठा समाजाचाच अध्यक्ष त्या ठिकाणी असल्याने त्या ठिकाणी कशी अपेक्षा करणार अशी भीतीचं वातावरण या ओबीसी समाजामध्ये आहे. आणि ज्या नोंदी सापडलेल्या आतापर्यंत कुणबी नोंदी या आम्ही स्वीकारलेल्या आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका आमची सुद्धा राहिलेली आहे. कुणबी बांधवांना जे सर्टिफिकेट मिळत होतं त्याचं समर्थन देखील आम्ही केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी बरेचसे आपण सोशल मीडियावर बघत असणार कुणबीच्या डुप्लिकेट नोंदी त्या ठिकाणी आहेत आणि आता ज्या नोंदी दिल्या जात आहेत त्याच्याने जे जातीचे दाखले दिले जात आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावे अशा दोघं तिघं मागणी घेऊनचं निवेदन आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व ओबीसी समाजाचे संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना आम्ही त्या ठिकाणी आता निवेदन देणार आहोत. आम्ही या आरक्षणाचा जे दिलेलं आरक्षण आहे मराठा समाजाला बेकायदेशीररित्या याचा आम्ही निषेध व्यक्त करतो.
मागच्या पंचवार्षिकला मोदी साहेबांच्या सरकारने एकशे दोनावी घटना दुरुस्ती करीत असताना सगळ्या राज्यांच्या आरक्षणाचा अधिकार काढून तो केंद्रीय मंत्रालयांकडे, आपल्या केंद्रीय नेतृत्वाकडे तसंच मागासवर्गीय आयोगाकडे सुपूर्द केलेला असताना महाराष्ट्रामध्ये जो मराठा समाजाला बेकायदेशीर अध्यादेश काढून एका विशिष्ट गटाच्या एका विशिष्ट जातीच्या दबावाला बळी पडून जे आरक्षण ओबीसी संपवण्याचा घाट घातला गेला आहे किंवा आरक्षणामध्ये ओबीसीमध्ये हिस्सा वाटा देण्याचा जो प्रकार घडतो आहे तो संपूर्णपणे बेकायदेशीर असून त्या बेकायदेशीर प्रक्रियेला भुजबळ साहेबांनी एकोणीसशे नव्वदपासून ओबीसीचं काम करीत असताना वेळोवेळी वाचा फोडलेली आहे. ती वाचा ही संविधानिक पद्धतीने आहे. त्यांचं आंदोलन आणि त्यांचे सूचनाही सगळ्या आमच्याला संविधानिक पद्धतीने असतात. परंतु संजय गायकवाडसारखा एक नौखा आमदार आणि एक शिरसाटसारखा नौखा आमदार सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या नेतृत्वाला जे नेतृत्व चाळीस पंचेचाळीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं देशामध्ये ओबीसीचं नेतृत्व करतो त्याच्याबद्दल एकेरी भाषेत बोलतो, त्याचा आम्ही धुळे जिल्ह्याच्या वतीने सगळ्या समाजांच्या संघटनांच्या वतीने आणि सगळ्या संघटनांच्या प्रमुखांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध नोंदवतो. आणि असं बेताल वक्तव्य वक्तव्य जर ते पुन्हा करत असतील तर आम्ही फक्त निषेध नोंदवून थांबवणार नाही, तर निषेधाची पद्धतसुद्धा बदलली जाईल हे त्यांनी त्यांच्या लक्षात घ्यावे.